नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Doctor Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणलं की मनात लगेच विचार येतो हिरव्या पालेभाज्यांचा, म्हणजेच ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स. अनेक डायटिशियन तुम्हाला सांगतात की पालेभाज्या तुम्ही खाल्ल्याच पाहिजेत, रफेज मिळतं त्यातनं. पण खरंच केवळ रफेजसाठी पालेभाज्याच खाल्ल्या पाहिजेत का, याचा विचार खरंच करण्यासारखा आहे. आयुर्वेदामध्ये ग्रंथामध्ये वेगवेगळे वर्ग सांगितलेत आहारीय द्रव्यांचे. शिंबी धान्य, शुकधान्य, शाकवर्ग, फलवर्ग, मांसवर्ग आणि त्यांच्या गुणांचंही डिटेल वर्णन केलंय. आजच्या भागात आपण थोडक्यात बघणार आहोत की जर या पालेभाज्या म्हणजे शाक वर्गातील भाज्या खायच्या झाल्या तर पाळायचे पाच नियम, म्हणजे थोडक्यात कधी खाव्या, कोणी खाव्या, कोणी टाळाव्या, कधी खाऊ नये, या सगळ्याविषयी पाच नियम. आयुर्वेदामध्ये माणसाने आजारी पडू नये ह्यासाठी आहार घेताना काय नियम पाळावेत असं जेव्हा एका शिष्याने गुरूंना विचारलं तेव्हा आलेला एक श्लोक आहे, हितम भूक मितम भूक अशाकम भूक. म्हणजे हितकर खावं, मित म्हणजे मापात मोजकच खावं आणि अशाक म्हणजे जास्त प्रमाणात शाक खाऊ नये, म्हणजे माणूस कमी आजारी पडेल. थोडक्यात आयुर्वेदामध्ये प्रचंड प्रमाणात पालेभाज्या खा, खूप जास्त कच्चं खा असं सांगितलेलं नाही. आयुर्वेदामध्ये शाकवर्ग हा उत्तम सांगितलेला नाही. पालेभाज्या खाव्यात, अगदीच बंद कराव्यात असं नाही, पण त्या खाताना तीन नियम वाग्भटाचार्यांनी स्वतः सांगितले. वाग्भटाचार्यांनी सांगितले स्विन्नम निष्पीडित रसम स्नेहाढ्यम. अशा पद्धतीने केलेली जर शाक म्हणजे भाजी असेल तर ती नाती दोषलम, म्हणजे खूप जास्त प्रमाणात दोष वाढवत नाही. अर्थात त्यांनी असं म्हणलेलंच नाही की ह्या तीन गोष्टी केल्यानंतर एकदम पचायला हलकी आहे किंवा उत्तम आहे. मुळात पालेभाज्या या कषाय म्हणजे तुरट रसप्रधान किंवा बऱ्यापैकी कडू चवीच्या तिखट याकडे झुकणाऱ्या असतात, त्यामुळे वात वाढवणाऱ्या असू शकतात, पचायला जड असतात, गुरु असतात. आणि मुळात या पालेभाज्या नीट पचल्या नाहीत तर त्रिदोष बिघडवणाऱ्या असतात, कृमींना कारणीभूत असतात. त्यामुळे लहान वयात अगदी लहान मुलांना खूप जास्त पालेभाज्या दिल्या तर जंत होण्याचं प्रमाण जास्त होतं. म्हातारपणी पचत नाही अशा अवस्थेत खूप प्रमाणात पालेभाज्या खाल्ल्या गेल्या की सारक आहे तुम्ही खा रफेजसाठी, पण ते जर पचलं नाही तर त्याच्यानी वात वाढू शकतो. काही वेळेला पेशंट सांगतात की न पचलेली भाजी तशीच्या तशी मळावाटे पडून जाते आणि खूप पोट दुखतं, काही वेळेला जड होतं, ब्लोटिंग होतं. याचं कारण तेच आहे, जर शाक वर्गातल्या भाज्या पचल्या नसतील तर त्या बाधू शकतात. मग वाग्भटाचार्यांनी काय तीन नियम सांगितले तर स्विन्नम, निष्पीडित रसम, स्नेहाढ्यम.
बघूया स्टेप वाईज. टिप नंबर एक किंवा नियम नंबर एक, स्विन्न म्हणजे ती नीट पूर्ण शिजलेली, उकडलेली किंवा वाफवलेली पाहिजे, कच्ची खायची नाही. स्विन्न, त्याच्यावर अग्नीचा संस्कार झालाच पाहिजे तरच शाकवर्गातल्या भाज्या खाव्या. त्यामुळे कच्च्या पालेभाज्या किंवा कच्च्या पालकाचा ज्यूस असं काही घेऊ नका, त्या शिजलेल्या पाहिजेत तरच त्या पचू शकतील, त्यातले आपल्याला गुण मिळू शकतील. त्यामुळे पहिला मुद्दा झाला की स्विन्न म्हणजे मग स्टीम करून असू दे किंवा परतून असू दे, पण ती नीट गाळ शिजलेली पाहिजे पालेभाजी. दुसरं निष्पीडित रसम, म्हणजे आयडियली अपेक्षित असे की तुम्ही छान वाफेवर उकडून घेतली आणि त्याच्यातला जो अंगीभूत रस आहे, जो पचायला जड आहे तो काढून टाकायचा आहे आणि उरलेली भाजी वापरायची आहे. सो निष्पीडित रसम, त्याच्यातला जो अंगीभूत रस आहे जो पचायला जड आहे तो काढायचा आहे. मग विचार करा, आपल्यापैकी काही जण जर स्मूदी स्वरूपात किंवा कच्चे ज्यूस, पालकाचा ज्यूस घेणारे आहेत, मेथीचा ज्यूस घेणारे लोक आहेत, त्यांनी हा विचार करा की हा जो रस आहे, अंगीभूत रस, तो पचायला जड आहे, गुरु आहे, त्याच्यामुळे असा स्वरस करून शाकभाज्या खायला सांगितलेल्या नाहीत. त्यामुळे शक्यतो खूप पाणीदार किंवा ते जो रस आहे त्यातला ज्यूस आहे तो डायरेक्टली घेतला तर तुम्हाला ते पचायला जड जाईल. आपण भारतीय पद्धतीने जेव्हा पालेभाजी शिजवून घेतो, परतून असेल किंवा त्याच्यात नंतर पाणी घालून पण गरम आधण घालून नीट शिजवून घेतो, तेव्हा त्या पचायला थोड्या सुखकर होतात, रुचिकर होतात, कारण त्यात आपण मसाल्याचे पदार्थही घालतो. पण डायरेक्टली ज्यूस करून किंवा स्मूदी करून पालेभाज्या प्लीज खाऊ नका किंवा पिऊ नका. वाग्भटाचार्यांनी सांगितलेला तिसरा नियम म्हणजे स्नेहाढ्यम. स्नेह म्हणजे तेल किंवा तूप, आढ्य म्हणजे भरपूर. तर व्यवस्थित पुरेशा तेलावर किंवा तुपावर स्निग्ध गोष्टींवर परतून मगच शाकवर्गाचं सेवन करावं किंवा शाकवर्ग खाताना बरोबर तुमच्या आहारातही पुरेसा स्नेह हवा, म्हणजे कोरडेपणा वाढणार नाही, वात वाढणार नाही, पचायला मदत होईल. त्यामुळे तेलावर किंवा तुपावर आपण ह्या पालेभाज्या नीट परतून शिजवून रस एक्स्ट्राचा काढून अशा जर घेतल्या तर त्या नाती दोषल म्हणजे अति प्रमाणात दोष वाढवत नाहीत असं वाग्भटाचार्य सांगतात. पालेभाज्या खातानाचा चौथा नियम, विशेषतः पावसाळ्यात पालेभाज्या लवकर कुजतात, लवकर खराब होतात आणि तेव्हा कृमी होण्याचं प्रमाण किंवा त्याच्यामुळे जंत होण्याचं प्रमाण विशेषतः लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात दिसतं आणि म्हणूनच पावसाळ्यामध्ये विशेषतः पालेभाज्यांचं प्रमाण कमी ठेवा. अनेक घरात अशी पद्धत आहे की सकाळी फळभाजी किंवा उसळ आणि संध्याकाळी भाकरी आणि पालेभाजीच असते, तर हा नियम पावसाळ्यात तरी टाळा.
आठवड्यातनं एखाद वेळेस, दोन वेळेस मॅक्सिमम ठीक आहे. आयडियली मी म्हणेन फळभाज्यांचं प्रमाण जास्त ठेवा, उसळींचं, डाळींचं प्रमाण ठेवा, वेगवेगळी धान्य तुम्ही वापरा आहारामध्ये. पालेभाज्या ह्या प्रमाणातच खाव्यात, या तीन पद्धतींनी नियम पाळूनच खाव्यात. पण पावसाळ्यात मात्र नक्की कमी घ्या किंवा आणल्यापासून दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशीच करा. दोन दिवस आणली आहे पालेभाजी, मग ती वा काय म्हणता येईल, ठेवली आहे, वाळली आहे आणि मग मी खाल्ली तर पावसाळ्यात ती लवकर खराब होऊ शकते किंवा ती खाल्ल्यानंतर तुमचं पोट बिघडू शकतं. त्यामुळे काळजी घ्या. नियम पाचवा, प्रत्येक भाजीचे गुण जाणून घ्या. म्हणजे सरसकट सगळ्या पालेभाज्या वाईटच का किंवा सगळ्या चांगल्याच का असं नाहीये. तुमची प्रकृती काय, ऋतू कुठला चालू आहे, तुम्हाला आधीचा कुठला आजार नाही ना, या सगळ्याचा विचार करून पालेभाज्या निवडायच्या आहेत. म्हणजेच ज्यांना कॅल्शियम ऑक्झलेटचे किडनी स्टोन्स आहेत किंवा मुळातच किडनी स्टोन्स आहेत त्यांनी अळू आणि पालक जास्त प्रमाणात खाऊ नये. अळू नक्की बंद करावा हे माहिती असतं. किंवा काहींना पित्ताचा प्रचंड त्रास होतो, विशेषतः मेथी, शेपू, करडई ह्या पालेभाज्या पित्त वाढवायला कारणीभूत ठरतात, तर मग त्यांनी त्या टाळाव्या. आता सरसो म्हणजे ज्याला सरशप मोहरी म्हणतो, सरसो का साग पंजाबमध्ये त्या लोकांना मिळतो, पचतो. तोच आपण जर दक्षिणेत किंवा इतर प्रांतांमध्ये, मध्य भारतात खूप जास्त प्रमाणात खाल्ला तर तो उष्ण पडू शकतो. सरसोचं तेल हे तर प्रचंडच उष्ण असतं, पण साग किंवा शाक वर्गाचा विचार करताना सुद्धा पालक हा जास्त सारक आहे. मेथी, शेपू, करडई पित्त वाढवायला कारणीभूत ठरतात. अळू किडनी स्टोनवाल्यांनी टाळलाच पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, तज्ज्ञ वैद्याचा सल्ला घ्या. त्या मानाने चवळई, तांदूळजा, राजगिरा, माठ ह्या भाज्या त्या मानाने बॅलन्स्ड आहेत. अशा वेळेस भारंगी, चंदन बटवा किंवा कुरडू अशा वेगवेगळ्या रेअर पालेभाज्या सुद्धा येतात. काहींना त्या प्रचंड आवडतात, त्या खाणं त्या त्या वेळेला हेल्दीही असेल, पण मेक शुअर आपण हे पाच नियम पाळतो की पावसाळ्यात जास्त खाऊ नका, इंडिव्हिज्युअल गुण लक्षात घ्या, सुविन्न, निष्पीडित रस आणि स्नेहाढ्य ह्या पद्धतीने खा तरच या पालेभाज्यांचे गुण मिळतील. नाहीतर त्याच्यातून कृमी होणं, त्वचा विकार होणं किंवा खूप सारक होऊन तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला त्याचा ताण पडणं अशा अनेक तक्रारी होताना दिसतात. त्यामुळे पालेभाज्या उपयोगी आहेत, प्रमाणात त्या कोणी कधी किती खाव्यात याचा नीट विचार करा. Stay safe, stay fit and stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.